नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत वाढवण्यात आलेली आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. उत्पन्नाच्या दाखल्याची अट रद्द करण्यात आलेली आहे. डोमिसाईल नसेल तरी तुम्ही अर्ज करू शकतात. फक्त तुमच्याकडे राशन कार्ड जर असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकतात. कुठ नियमामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे, कुठल्या नियमामध्ये बदल केला आपण सविस्तर बघूया. उत्पन्नाची मर्यादा दोन पॉईंट पाच लक्ष उत्पन्न जर दाखला तुमच्याकडे नसेल आणि ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात आलेली आहे. तुमच्याकडे पिवळे किंवा रेशरी कार्ड केशरी राशन कार्ड असेल ना तर तुम्ही इथे डायरेक्टली अप्लाय करू शकता, तुम्हाला उत्पन्नाची गरज नाही आहे. त्याचबरोबर लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल, त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे तुम्हाला राशन कार्ड किंवा शाळा सोडण्याचा दाखला किंवा मतदार ओळखपत्र किंवा जन्म दाखला ह्या चारपैकी कोणत्याही एक ओळखपत्र तुम्हाला या योजनेसाठी ग्राह्य धरण्यात येणार आहे. जर डोमिसाईल नसेल तर या चारपैकी तुमच्याकडे एक प्रमाणपत्र किंवा डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. सदर योजनेतील पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. ज्यांच्याकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे त्या महिला पण इथे इथे अर्ज करू शकतात. आता लाभार्थी महिलांचा वयोगट पण चेंज करण्यात आलेला आहे. जो पूर्वी एकवीस वर्ष ते साठ वर्ष होता, आता वय वाढवण्यात आलेली आहे. एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत महिला इथे अप्लाय करू शकतात. त्याचबरोबर सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलाला पण इथे अर्ज करण्यात येणार आहे, त्यांना पण या योजनेचा लाभ लाभ देण्यात येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत पात्र लाभार्थी महिलांना इथे अर्ज करायचा आहे. एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून प्रतिमहा दीड हजार रुपये इथे लाभ देण्यात येणार आहे. अशा प्रकारे सरकारने याच्यामध्ये नियमामध्ये बदल केलेला आहे. सर्वात महत्त्वाचा डॉक्युमेंट्स आता रॅशन कार्ड झालेला आहे. जर ते तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते अप्लाय करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.